येरमाळा गावातील गायरान जमीन 19 हेक्टर 7 आर महावितरणाच्या घशात. मुस्लिम बांधवही करत आहेत गायरानामध्ये स्मशानभूमीची मागणी. पहिलेच अनेक जाती धर्मांच्या लोकांचे अतिक्रमण गायरान जमिनीवर.
आमच्या कळंबचे आमदार श्री कैलासजी पाटील या आमच्या येरमाळ्यामध्ये, येरमाळा येथील समाज मुस्लिम आणि त्यांनी या ठिकाणी मस्जिदमध्ये बोलावून थोडं काही सांगायचं, थोडं काही तुमच्याकडून ऐकायचं. हे लेबोलची जी भाषा आहे ती झाल्यानं प्रत्येक वर्षी आपल्याला किंवा प्रत्येक 5 वर्षानं त्यामध्ये मदत करण्यासाठी फार चांगला योग आहे. आणि त्यानिमित्तानं आपलं जी पाठीमागं लोकसभा आम्ही येरमाळ्यातून जवळपास 711ची लीड येरमाळा येथून दिली, त्यामध्ये आमचं मुस्लिम समाज पण पूर्ण ॲड आहे, 100% ॲड आहे. आणि या आधी प्रत्येक गोष्टीला आम्ही पाटील सर कुठल्याही कार्यक्रमाला, जरांगे पाटील असो, कुठल्याही कार्यक्रमाला आम्ही त्यांच्या जोडीला उभे असतो नेहमी. आणि यासाठी पुढील आपल्याला विधानसभेसाठी सुद्धा आम्ही आपल्या पाठीमागं आहोत, याची 100% आम्ही तुम्हाला या ठिकाणी गॅरंटी मस्जिदमध्ये देत आहोत. आणि त्यानिमित्त थोडासा आमच्या येरमाळ्याच्या वतीनं, मुस्लिम समाजाच्या वतीनं आपण इथं आलात, 2 मिनटं वेळ दिलात आणि त्यानिमित्तानं आम्ही एक फुल नाही फुलाची पाकळी म्हणून आम्ही आपलं स्वागत करी इच्छितो. तर ते आमचं स्वागत तुम्ही स्वीकारावं.
या सगळे. सगळे द्या.
नाही, नाही, बसू द्या.
येऊ द्या की समोर.
करताना नेता आहे.
पण नेता मागं राहून जमत नाही की.
आम्हाला नेता उद्या हो. त्यांना चान्स दिला, आम्हाला पुढे घ्यायचं जरा.
तुमची मनोकामना पूर्ण होईल लवकरच.
पळून नाही, पळून लावू आम्ही. पळून लावू आम्ही.
ठिकाणी सगळ्यांचंच स्वागत केलं जात आहे. शब्द सुमनाने या ठिकाणी आपले सगळेच जाती धर्माचे एकत्रित येऊन आमच्या कैलास पाटील यांचे स्वागत करण्यात येरमाळा येथील मस्जिदमध्ये केलेलं आहे. आणि थोडक्यात सांगायचं तर आमची जी काही अडीअडचणी आहेत त्या निमित्तानं आमचे नदीम यांनी थोडक्यात त्यांनी सांगावा की आपलं आणि कैलास पाटील आपण पण सांगावं.
बसा साहेब, बसून चर्चा.
मग ते पूर्वीच्या साईडला भिंत झालेली आहे.
कंपाऊंड का?
कंपाऊंड पश्चिमेसाठी आणि दक्षिणेचं काम राहिलेलं त्याचं.
आता काय झालंय, माझा आमदार निधी आता म्हणजे महिना राहिला होता, निवडणूक पुढे ढकलली म्हणून 15 दिवस राहिले होते. ऑलरेडी सगळ्या पत्र देऊन संपलेले आहेत. तुम्ही तुम्हाला दुसरीकडून कुठून व्यवस्था होते का? तुमचं काम करून देतो, मी कसं करून देऊ.
Okay, right sir. त्याच्या आधी आम्ही असं खूपदा प्रयत्न केला, आश्वासन एकदा भेटली.
नाही नाही नाही, आता मला पहिल्यांदा सांगितलं तुम्ही.
राहुल भाईमुळे आम्ही आलो ह्यावेळेस की बाबा जर आम्हाला बोलणं झालं की कळालं.
मी काय म्हणतोय की मला पहिल्यांदा सांगितलं तुम्ही, मला काही समजा महिन्यापूर्वी सांगितलं असतं, 2 महिन्यापूर्वी सांगितलं असतं, मी केलं. ऑलरेडी मी पत्र
नाही झाली चर्चा, पण
मी काय करतो, दुसरीकडून कुठून ऍडजस्ट होतं का बघतो आणि करतो. म्हणजे उगा माझ्या निधी शिल्लक असतं तुम्हाला मी लगेच देऊन टाकला असता, पण निधी शिल्लक नाही. उगा ते आपल्याला तसलं फसवायला जमत नाही माणसाला. शेवटी इथंच राहायचं, तुम्ही मला इथंच राहायचंय, मला इथंच राहायचंय.
प्रयत्न केला लोकसभेत टायमाला, पण आचारसंहिता चालू होती.
मी काय करतो, दुसरीकडून निधी उपलब्ध होते का बघतो दुसऱ्या योजनेत.
आणि अजून एक समस्या, जागा आपल्याला लई कमी आहे कब्रस्तानची. शासनाच्या मार्फत अजून एक 2-4 एकर जागा पाहिजे आपल्याला.
तुम्ही मागणी करा, जागा आहे का गावठाण गायरांची?
गायरांची भरपूर जागा आहे.
आहे पाटील, जागा आहे ना आपल्याला जागा पाहिजेच ती, कारण की भविष्यात नाही, आताच कमी पडायला लागली जागा.
तुम्ही मागणी करा. नाही, आता लोकसंख्या किती आहे?
आता भरपूर आहे, आता
550-600 मतदार.
बोलते त्यापेक्षा.
त्यांच्या नावावर जी जवळची जागा आहे ती जागा किती आहे ॲक्च्युली अजून कळाली
3 एकर 5 गुंठ्याचा चालू आहे आपला प्रोग्राम.
त्यांना काय केलंय, 13 गुंठे जागा ग्रामपंचायतनं बसून बैठकीला अलॉट केली फक्त.
जागा आहे जास्त.
जागा आहे 3 एकर 5 गुंठे.
सातबारा आहे त्याचा.
आता तीच चालू आहे, आमचे वडील तीच काम.
परत बदल झालेला काय तर आपलं त्याप्रमाणे आपण किती आहे जागा बघून त्याप्रमाणे तुम्हाला मोजून द्यायला लावतो.
मोजणी झाली एकदा आमदार साहेब, पण माझं काय म्हणणं आहे, आता ते गेलं ते गेलं, तुमच्या प्रयत्नाला दुसरी जागा आम्हाला तुम्ही उपलब्ध करून नाही, आम्ही तर जागा आहे भरपूर, आम्ही
तुम्ही मागणी द्या, जागा ती जागा सांगा.
चालू आहे प्रयत्न आपला समजा.
तुमच्या आता मागचं काढत बसण्याला
जवळ आहे का
आपल्या आमदार साहेबापासून
अर्थ नाही.
आपल्याला आता जेवढी जागा पाहिजे तेवढी जवळ जागा अवेलेबल
मग ती बी लांबच पडते ना, म्हणून जरा थोडं
लांब आहे. आता गायरान जर विचार केला तर आपलं जवळजवळ 1.5 किलोमीटर, 1 किलोमीटर.
गायरान आहे का फॉरेस्ट आहे? गायरान आहे नक्की.
1 किलोमीटर बाहेर पडतोय.
पडलं तरी काय करतात?
पर्याय काय मग?
व्यवस्था करू आता.
दुसरा पर्याय पण नाही ना.
नाही ना, मग काय दुसरी आमची काय न्यायची व्यवस्था काय दुसरी करता येईल, पण जागा तर पाहिजे ना.
वाहनाची व्यवस्था दुसरा पर्यायच नाही ना.
हो, करावं सिटीमध्ये तसंच.
त्या गायरानामध्ये होऊ शकते.
तुम्ही काय करा, तुम्ही गायरान जागेची मागणी करा, कलेक्टरकडून तुम्हाला जागा अलॉट करून देतो. ही जे आता अपुरी आहे, लोकसंख्या एवढी आहे, या लोकसंख्येला ही जागा अपुरी पडते, पर्यायी जागा द्या म्हणून मागणी करा, आपण द्यायला लावू त्यांना अलॉट करून, काय अडचण नाही.
आमच्या दुकानाच्या बाजूला जे रोड झाला
ग्रामपंचायत एक ते लागेल, ठराव लागेल.
ते आपल्या दुकानाच्या बाजूला रोड होणार होता
साईडचं होय.
मेन मेन आपलं मध्ये ते मुंडेच्या डॉक्टरच्या आणि आपल्या मधला रोड.
ते सचिन दादाच्याकडे जातो का? ते फंड 6 लाखाचा फंड पडला होता.
लय वर्षाला.
25-15.
हा, ते काम केलं नाही.
का?
आपण नव्हतो तेव्हा.
माघारी गेला नाही.
नव्हतोच आपण. 6 लाखाचा फंड होता तिथे.
कुठे गेला?
पण कामच केलं नाही त्याच्यामध्ये, ते फंड गेला. ते 6 लाख.
ते आम्हाला असं एक लहू पाटलानं त्याच्यामध्ये राहुल पाटलाचं लक्ष घालून ते रोडचं काम करून घ्यावं.
100%.
पण कुठे गेला? माघारी गेला. काम कसं काय झालं?
कामच केलं नाही.
कुठल्या योजनेत? मग आपल्या ग्रामपंचायत लागायच्या आधी 25-15 दिले ते दिले ते प्रत्येक गावाला.
ते कामच केलं नाही.
आणि राहुलभाई, आपल्या दुकाना पडलं 5 लाख जे पडलं पेंडिंग.
ती काम आपलं ते काम दादा, आता काय झालं, आपण सात कामं घेतली, सात कामं आता ग्रामपंचायत आलेली होती.
सगळ्यात डेंजर आहे येरमाळ्यात.
कनेक्शन
आता काम काही दिवसात चालू होती, पण ते आपलं हा ते काम आहे जरी त्या सात कामामध्ये त्या रस्त्याचं पण आहे, 3 लाखाचा फंड आहे त्याच्यात.
लवकर करून घ्या काम.
नाही, ते काम पूर्ण होत नाही म्हणजे पुढं.
ते बाकी बघू ना आता. तिथं आहे ते मंजूर तर काम करा आधी.
ग्रामपंचायत कनेक्शन
त्यात लहू पाटलानं लक्ष घालून तेवढं आमचं काम करावं सगळं फास्ट, म्हणजे गरजच आहे.
राहुलभाई, 17 ठिकाणी करण्यापेक्षा एक एकच रोड
आणि मंजुरी आता
नाही, नाही, मंजुरी आली तर सहज करावं लागतं.
मागणीप्रमाणे जशी मागणी आली त्याप्रमाणे मंजुरी मिळाली.
आणि आम्ही काय समजा
दादा, ते काम करताना काय होतं, लोकांचा रोष येतोय रोष कसा येतो, ह्याच्या दारात केला आणि मग आमच्या इकडे का आला?
आजची गोष्ट अजून एक मुस्लिम समाज
बरोबर आहे, पण एकच कसं होईल?
असं नाही नाही पण ते एक
फंड पण
पण जसं तरी तुम्हाला
ते फंड 3 लाखाचा आहे, ते दोन चार जणांच्याच दारात होते ते, बाकीचं इथून तिथून तसंच राहते. लोक नाराज होते तिथे, ते काम सुद्धा करताना म्हणजे अडचण येते.
बरोबर आहे, पण नाव काय झालंय, सगळ्यात जास्त अडचण काय सांगतो, बाकीच्या गावाला 3 लाख 5 लाख 25-15 आहे, तुमच्या गावाला 21 लाख दिले त्यांनी, बरोबर आहे? निधी जास्त दिला, पण मागण्या जेवढ्या आल्या मग सगळ्या कामाला
सात कामं गेली ना लोकांनी.
काय एवढा कारभार चांगला आहे पहिला तुमच्या गावातला,
काय तीच रस्ते.
त्यामुळे शिल्लकच नाही काम करायला.
रस्ते आपल्या गावात रस्ते नाही.
अडचण नाही.
तुमचं काय तुमचा विषय?
आता कसं आहे, एक तुम्ही पक्षपेक्ष सोडा, एक तुम्ही काम करता म्हणून आमचा मुस्लिम समाज कंटिन्यू तुमच्या मागे आहे. समजा ओमदादा झालं, तुम्ही झाला, आता लोह पाटलाच्या टायमाला बी सहकार्य असतात आमचं. आता हे राहुल पाटील साहेब आहे, त्यांच्या बी मागे, तर आमच्या कामाला कोणती अडचण येऊ
येत नाही.
नाही नाही, इथून मागं बी नाहीत की अडचण, तुमच्या कामाला नाहीच की अडचण
आधी बी अडचण आली नाही, पुढे बी येत नाही आम्ही.
कारण की आमचं गाव पहिल्यापासून हिंदू मुस्लिम एकदम मिळून राहिलेलं आहे. काही एखाद्या वेळेस चुकून झालं कब्रस्तानच्या पैसे झालं अतिक्रमण तसे गुन्हे बी पाटलांना लक्ष घालावं चांगलं की बाबा हे तशा टायमाला बरोबर सगळं काम व्हायला पाहिजे.
गावामध्ये- नाही.
असं
केलं होतं.
कारण की पहिल्यापासून मिसळून आहे आपलं गाव कसं आहे, एकदम भारी आहे. कळंब तालुक्यामध्ये एक नंबरला गाव आमचं आहे. मिळून मिसळून राहणार आहे.
काय भांडण तंडण काहीच
कधीच नाही. पहिल्यापासून.
तात्याच्या ह्याच्यावर मतदान असते.
तात्याला बी आम्ही बँड लावून मतदान केलं त्या टायमाला, जिल्हा परिषद टायमाला.
आज 20 वर्ष झालं, 20 वर्ष झालं आम्ही करून खाता. तर आता ही काही स्वऊर्जा पण तिथं गरीब खाते, कोण पाहिजे करून खात.
फडणवीस देऊन टाकलं.
हा?
खरं देऊन टाकलं.
गावभाव दिलाय म्हणून आपल्याला न विचारता त्यांचं झालंय. मी म्हणतो की काय त्यांचा विषय त्यांचा फेर वाढला गेलाय.
झालंय, हस्तांतरित झालंय.
फेर सुद्धा पण ऍक्च्युली किती वाढलाय मला माहित नाही, ते बघून मी सांगतो.
दुसरीकडे कुठं असेल की इकडे बांगरवाडी रोडला बी वाटतं ना काही नाही काही.
इस वीडियो को लाइक करें, हमारे चैनल को सब्सक्राइब कर बेल आइकन ज़रूर प्रेस करें।